नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूरच्या इफ्राह मुजावरचे इंटरनॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये राज्यात तृतीय स्थान. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर येथील सुप्रसिद्ध ॲडव्होकेट सलीम एस मुजावर यांची कन्या इफ्राह सलीम मुजावर हिने अण्णासाहेब बाळासाहेब चकोते इंग्लिश स्कूल, धरणगुत्ती या शाळेचे प्रतिनिधित्व करत इंटरनॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाड स्पर्धेत राज्यात तिसरा क्रमांक मिळवून शाळेसह पालकांचे व शहराचे नाव उज्ज्वल केले आहे. इफ्राहला या यशामध्ये आई तहसीन मुजावर आणि शाळेचे मुख्याध्यापक निकम सर, पर्यवेक्षिका वैशाली मॅडम, गणितविषयक अध्यापिका सौ विद्या पाटील मॅडम, तसेच स्पर्धा परीक्षा विभाग शिक्षिका सौ सुजाता बस्तवाडे मॅडम आणि किशोरी खाडे मॅडम, तसेच त्यांची टीम आणि संस्थापक सतीश चकोते सर, सौ प्रज्ञा चकोते मॅडम, इतर शिक्षक वृंद व तिच्या पालकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. या स्पर्धेत इफ्राहने सर्टिफिकेट, गोल्ड मेडल व स्कॉलरशिप मिळवून तिच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. इफ्राहच्या उज्ज्वल यशाबद्दल शाळेच्या वतीने विशेष अभिनंदन करण्यात आले आहे. तिच्या यशस्वी भविष्यासाठी सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.